नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी amol_gayke आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण बघणार आहोत रेल्वेवर आधारित उदाहरणे भाग क्रमांक दोन. यामध्ये आपण बघणार आहोत रूपांतरावर आधारित प्रश्न. या अगोदर आपण यूट्यूबला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये भाग क्रमांक एक आहे आणि त्यामध्ये आपण रूपांतरावर आधारित प्रश्न त्या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. आज आपण भाग क्रमांक दोन मध्ये सुद्धा रूपांतरावर आधारित प्रश्न अभ्यासणार आहोत. यामध्ये आपल्याला वेग जो आहे तो मीटर प्रति सेकंदामध्ये दिलेला असणार आहे आणि त्याचं रूपांतर जे आहे तर ते रूपांतर आपल्याला किलोमीटर प्रति तासामध्ये करायचं आहे. त्यासाठी पहिला प्रश्न आपल्या समोर आहे. प्रश्न क्रमांक एक बघा, पंचेचाळीस मीटर प्रति सेकंदाचे रूपांतर किलोमीटर प्रति तासामध्ये करा. मग मीटर प्रति सेकंदाचे रूपांतर किलोमीटर प्रति तासामध्ये करण्यासाठी त्या संख्येला आपण अठरा छेद पाच ने गुणतो बघा. मग अठरा छेद पाच ने जर आपण याला गुणलं त्या पाच ने पंचेचाळीस ला भाग द्या, पाच एके पाच, पाच नम पंचेचाळीस आणि अठरा नम एकशे बासष्ट आणि त्याला एकक लागल बघा किलोमीटर प्रति तास. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल एकशे बासष्ट किलोमीटर प्रति तास. पर्याय क्रमांक या ठिकाणी बघा तीन नंबर. अपेक्षा आहे प्रश्न चांगल्या प्रकारे समजला असेल. चला तर मग आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक दोन. यामध्ये दुसरा प्रश्न आहे बघा, पस्तीस किलोमीटर प्रति तास, पस्तीस मीटर प्रति सेकंद, पस्तीस मीटर प्रति सेकंदाचे रूपांतर किलोमीटर प्रति तासामध्ये करा आणि किलोमीटर प्रति तासामध्ये करण्यासाठी त्या संख्येला आपण अठरा छेद पाच ने गुणत असतो. मग या संख्येला जर भाग दिला तर पाच एक पाच, पाच साते पस्तीस आणि मग आपल्याला आता गुणाकार करायचा अठरा गुणले सात, अठराचा पाडा पाठ करा किंवा आठी साती छप्पनला सहा घ्या, हातचा आले पाच आणि या ठिकाणी सात एक सात, सात आणि पाच बारा, एकशे सव्वीस करा आणि डायरेक्ट अठराचा पाडा जर पाठ असेल तर अठरा साठे अठरा साते एकशे सव्वीस किलोमीटर प्रति तास असं उत्तर लिहून मोकळे व्हा. हा प्रश्न तुम्हाला समजलेला असेल अशी एक अपेक्षा आहे. प्रश्न क्रमांक तीन कडे आपण लवकरच जाऊ. प्रश्न क्रमांक तीन बघा, यामध्ये दिलेला आहे वेग आहे आपल्याकडे चाळीस मीटर प्रति सेकंद चे रूपांतर चे रूपांतर रूपांतर किलोमीटर प्रति तासामध्ये आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण या संख्येला गुणणार बघा अठरा छेद पाच ने. मग पाच ने इकडे चाळीस ला भाग द्या, पाच एक पाच आणि पाच आठे चाळीस आणि अठरा आठे एकशे चौवेचाळीस किलोमीटर प्रति तास हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. म्हणजेच पर्याय क्रमांक या ठिकाणी बघा एक नंबर हे बरोबर असणार आहे, एकशे चौवेचाळीस किलोमीटर प्रति तास. अशाच प्रकारचा अजून एक प्रश्न आपण घेऊ. प्रश्न क्रमांक चार बघा, प्रश्न क्रमांक चार आहे, पंचवीस मीटर प्रति सेकंदाचे रूपांतर किलोमीटर प्रति तासामध्ये करा. मीटर प्रति सेकंदाचे रूपांतर किलोमीटर प्रति तासामध्ये करण्यासाठी आपण त्या संख्येला या ठिकाणी अठरा छेद पाच ने गुणत असतो. मग पाच ने जर पंचवीस ला भाग दिला तर या ठिकाणी बघा पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस आणि अठरा पंचे नव्वद किलोमीटर प्रति तास हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल, जे की पर्याय क्रमांक तीन मध्ये असेल. बघा पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. ठरल्याप्रमाणे मी चार प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडून दिलेले आहेत आणि तुम्ही जर सर्व प्रश्न पाहिले असेल तर हा पाचवा प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क म्हणून आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल, प्रश्न समजले असतील तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि तुम्हाला अवघड जाणारा टॉपिक आहे त्या टॉपिकचं नाव तिथे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. म्हणजेच आपण लवकरच त्या टॉपिकवर त्या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत. अपेक्षा आहे व्हिडिओ सर्वांना आवडलेला असेल. एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलची लिंक आपल्या इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.